अशा समाज माध्यमातनं किंवा पत्रातनं या पद्धतीचं व्यक्त करण्यापेक्षा आपण समोरासमोर किंवा समक्ष जरी बोलले असते तरी ते तिथल्या तिथे विषय सगळे संपुष्टात आले असते.
मत्स्योत्पादन आणि बंदरे मंत्री नितेश राणे साहेबांनी स्पष्ट केलं आपल्या कार्यक्रमातच की भाजपच्या कार्यकर्त्यावर अन्याय झाल्यामुळं आम्ही नियोजन समितीच्या निधीला स्थगिती दिली आहे, असं त्यांनी स्वतः स्पष्ट केलेलं आहे. आणि आपण म्हणतो की अनियमितता झाली, खरं आपलं का त्यांचं?
बघा, अनियमितता झाल्यामुळं माननीय मुख्यमंत्र्यांकडनं स्थगिती आलेली आहे. आता त्याच्यामध्ये
त्यांनी म्हणतात की भाजपच्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला,
अहो ते नेते आहेत,
म्हणजे त्यांचं खोटं आहे असं म्हणायचं.
ते नेते आहेत ना, त्यांच्या शब्दाचं खंडन मंडन करणं माझं काम नाही. मी कार्यकर्ता आहे, मी माझ्या जिल्ह्याची भूमिका मांडतोय. ते नेते आहेत, ते एखाद्या नेत्याला आनंद वाटावा किंवा एखाद्या नेत्यांमध्ये थोडं 10 हातीचं बळ यावं म्हणून ते सौजन्याने सन्मानानं काहीतरी प्रोत्साहनपर बोलू शकतात. ते नेते आहेत ना आमचे. पण ह्याचा अर्थ असा नाही की मी माझ्या सहकारी नेत्यांनी पण, म्हणजे माझ्या सहकारी पक्षाच्या नेत्यांनी एखाद्या वाक्याला अंडरलाईन करावं आणि ते समाज माध्यमात तसंच जावं आणि दुसऱ्या माझ्या पक्षाच्या नेत्याची प्रतिमा त्यातनं काहीतरी अविश्वसनीय निर्माण होईल. मग माझं काम आहे ना जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून, मी तेच बाजू मांडतो तुमच्यापाशी.
नाही, पण नेमकं काय कारण आहे स्थगितीचं?
नेमकं हे बघा, स्थगितीमध्ये अनियमितता आणि गैरप्रकार या विषयानं आम्ही
पण तेच म्हणजे नेमके काय गैरप्रकार आहे?
नेमके गैरप्रकार काय झाला आणि अनियमित काय खुलून आजपर्यंत समोर काय येत नाही.
तुम्ही शोधा, This is the task, तुम्ही शोधा, सगळं तुम्हाला माहित आहे अमृतभाई, तुम्हाला सगळं माहित
पालकमंत्री खुल्या पत्रकार.
पालकमंत्री म्हणतात निधी हा जनतेसाठी असतो, कार्यकर्त्यासाठी नसतो.
आहे. माझ्यासाठी पण असतो, माझ्यासाठी पण असतो ना.
कार्यकर्त्यासाठी नसतो म्हणतात पालकमंत्री. म्हणले जनते
मी या जिल्ह्याचा नागरिक आहे, माझ्यासाठी पण निधी असतो. या जिल्ह्यात येणाऱ्या प्रत्येक एक रुपया किंवा या जिल्ह्यातनं जाणारा GST माध्यमातून जाणारा प्रत्येक एक रुपया, त्यात माझं योगदान आहे, तुमचं योगदान आहे. माझा मुद्दा हाच आहे की आपण कंट्रोल करूया. माझा मुद्दा हाच आहे की आपण महायुतीमध्ये आहोत. महायुतीमध्ये एका प्रमुख नेत्यांनी दुसऱ्या प्रमुख नेत्याबद्दल समाज माध्यमामध्ये व्यक्त होताना काही गोष्टींची मर्यादा पाळली पाहिजे. पालकमंत्री आमच्यासाठी आदरस्थानी आहेत. आम्ही पालकमंत्र्यांची येत्या मंगळवार बुधवारी भेटही घेणार आहोत, तसेच आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहोत. हा स्थगितीचा जो विषय आहे याच्यातली जी अनियमितता गैरप्रकार आहे, तुम्ही जसं म्हणले की याची काही डॉक्युमेंटेशन, आम्ही ते दोघांनाही देऊ, आम्ही दोघांनाही देऊ आणि याच्यावर चांगल्या सकारात्मक माध्यमातून आम्ही तोडगा काढण्याचा प्रयत्न करू.
म्हणजे साहेब, पालकमंत्र्यांच्या स्टेटमेंटमुळे भाजपची बदनामी होत असं वाटत नाही आपल्याला?
नाही नाही, हे दोन भावाचा विषय आहे, हा दोन भावातला विषय आहे.
हा?
म्हणजे दोन भावामध्ये असं भांडण लागलं का की जिल्हा नियोजन समिती कुणाच्या वशमध्ये ठेवायची?
भांडण कुठे आहे याला? भांडण नाही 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 मनोज कुमार, लक्षात घ्या.
म्हणजे भांडणामध्ये काय होतं?
तसं काय म्हणजे वशीकरणाचा वगैरे काय प्रकार आहे का?
मनोज कुमार, तो आपण पुरोगामी महाराष्ट्रात राहतो, तो कुठला विषय काढताय तुम्ही? आपण मनोज कुमार, हा दोन भावातला विषय आहे, भांडण बिंडण नाही याच्यामध्ये. माननीय पालकमंत्र्यांचं पत्र व्हायरल झालं नसतं तर आम्ही आता आपल्यासोबत चहापाणी केलं नसतं, परंतु माननीय मुख्य पालकमंत्र्यांचं पत्र समाज माध्यमामध्ये आल्यामुळं आम्हाला आमची बाजू मांडावी लागली.
4 महिन्यानंतर तुम्ही महायुती म्हणून जनतेसमोर जाणार आहात स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी आणि तुमच्यातला हा असमन्वय जनतेसमोर जातोय, त्याचा परिणाम
हो. हे बघा,
मग हे असं हे अनिश्चितता आणि ही अशी परिस्थिती किती दिवस राहील?
मी आताच सांगितलं,
किती दिवस हे असमन्वय?
आपण लवकरात लवकर सकारात्मक या विषयावर मार्ग काढू. आम्ही आताच सांगितलं, हा दोन भावातला विषय आहे. लक्षात आलं का? दोन भावातला विषय आहे. फक्त ते आलं समाज माध्यमात म्हणून हे मांडायचं.
निधीच्या स्थगितीचा मुद्दा भावात दोन प्रेम भांडण होत राहतील. सत्ताधारी पक्ष, प्रमुख पक्ष, तुम्ही मुख्यमंत्री तुमच्या पक्षाचे आहे, पारदर्शक सरकारचं तुम्ही सांगताय. 3 महिन्यापासून आकांक्षी जिल्ह्याचा निधी स्थगित होतो आणि त्याच्यावर तोडगा कधी निघेल हे काहीच तुम्हाला माहीत होत नाही. मग सत्ताधारी आणि भाजप मुख्यमंत्री असणार,
निधी कुणाचा आहे? निधी कुणाचा आहे? कुणाच्या पैशाचा निधी आला? जनतेच्या, बरोबर. जनतेच्या घामाच्या कष्टाच्या पैशामधनं सरकारला निधी पैसे गेले कराच्या रूपामध्ये आणि त्याचा रूपांतरित होऊन ती जनतेच्या विकासासाठी तो निधी आपण वापरतो, बरोबर. आता इतकं स्पष्ट आणि संविधानिक कारण असताना, काम असताना तो निधी जर चुकीच्या ठिकाणी जावा हे तुम्ही त्याला समर्थन कराल का? एखादं काम थोडंसं समजून घ्या, उत्तर देतोय सर, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतोय. लोकशाही माध्यमातून निधी संकलित कराच्या रूपातनं संकलित करून निधीच्या रूपातनं जनतेच्या वापरासाठी जात असताना जनतेच्या योग्य त्या ठिकाणी तो जावा याच्यासाठीचा हा प्रयत्न, याच्यासाठीचा प्रयत्न. जर तो चुकीच्या ठिकाणी गेला, 1 रुपयाची वस्तू जर 10 रुपयाला चालली तर 9 रुपये कुण्यातरी एका व्यक्तीच्या घरात जाणार आहे. जेव्हा मी आपला प्रामाणिक प्रयत्न असणार आहे की 10चे 10 रुपये, सॉरी,
चुकीच्या पाठबळ चुकीच्या ज्या गोष्टी होत आहेत त्याला पालकमंत्र्यांचं पाठबळ आहे का?
पालकमंत्र्यांचं पाठबळ असायचं काय कारण आहे?
नाही, आपल्या बोलण्याचा अर्थ आहे ना, म्हणजे
अपप्रवृत्ती आहेत त्याच्यामध्ये. आम्ही ते परत एकदा मान्य पालकमंत्र्यांच्या निदर्शनाला आणू. ठीक आहे, thank you,
धन्यवाद.
बरं, एक शेवटचा प्रश्न आहे. आपले विरोधक जे आहेत, म्हणजे उबाठा जे खासदार आमदार, ते तुम्हाला चॅलेंज देतात की काय कारण सांगा समोर येऊन, ते चॅलेंज स्वीकारणार का आपण?
सांगितली कारण
काय हे काय?
भाऊ, 140 कोटीची कामं रद्द करून त्यांनी त्रिसदस्य समिती नेमली.
अनियमितता झाली.
दोन भावाच्या भांडणामध्ये जनतेचं नुकसान होत आहे. जनता कुणाला बोलणार आहे?
भाऊ भाऊ, परवा पालकमंत्री आल्यानंतर त्यांनी सांगितलं की 140 कोटी, अध्यक्ष
140 कोटीची कामाला स्थगिती देऊ.
140 कोटीच्या संदर्भात
स्थगिती देऊन त्यांनी फेरनिविदा काढ म्हणून सांगितलंय.
आमचा प्रश्न सरळ सरळ असा आहे, कामाला
ओ सर, एक मिनिट बाला सर.
नेमकी काय आहे?
कुणामुळे झाली ते?
कुणामुळे झाली हे फक्त स्पष्ट कारण पाहिजे. तो विषय फक्त तेवढा आहे. आम्हाला समजा नाही गेले इतके दिवस झाले, काय आहे ते नेमकं?
2024-25च्या
अध्यक्ष, अध्यक्ष.
गोल गोलच बोला ना जरा, बोला की स्पष्ट. गोल गोलच आता काय?
अध्यक्ष बोला.
नेमकं कुठल्या कामाला सांगा की जरा स्पष्ट.
भाऊ, बोला की.
गोल गोलच आहे सगळं, आम्हाला कळायला गेलं काय नेमकं तुम्ही म्हणता अनियमितता.
सांगा.
बाला.
सांगा ना, तुम्हाला माहिती सांगा, तुम्ही सांगा.
निधीमध्ये अनियमितता आणि काही गोष्टीमध्ये.